لبيك اللهم لبيك، لبيك لا شريك لك لبيك، إن الحمد والنعمة لك والملك لا شريك لك لبيك، لبيك اللهم لبيك.
आपण पाहतोय की न्यू अल्कसवा टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या वतीने पुन्हा एकदा उमरा टूर आज निघणार आहे आणि गेली 2 वर्षापासून न्यू अल्कसवा टूर्स अँड ट्रॅव्हल्स उमरा टूर्स चं आयोजन करतो. उमरा म्हणजे एक इस्लाममध्ये महत्वाचा मानलं जाणारा टूर आहे, ज्याच्यामध्ये अनेक भाविक भक्त सौदी अरेबियाला मक्का मदिना या पवित्र ठिकाणी भेट देतात. कसा अनुभव आहे? गेली 2 वर्ष तुम्ही काम करताय, अविरत सेवा तुम्ही करत आहात आणि एक मोठं नाव न्यू अल्कसवा टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहे.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. न्यू अल कसवा आम्ही 2022 मध्ये चालू केलेला आहे आणि आतापर्यंत आम्ही जी टूर नेलेले आहेत त्याच्यातून आम्हाला आतापर्यंत खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. आणि आम्ही गेल्या 2 वर्षात जे जे आम्ही जे हाजी लोक घेऊन गेलेलो आहोत, तर त्याच्यातून आम्हाला पुन्हा पुन्हा रिस्पॉन्स मिळालेला आहे. म्हणजे आत्ताच्या टूरमध्ये आमच्या आम्ही सांगू शकतो का बरेचसे हाजी पुन्हा रिपीट पद्धतीने येत आहे आमच्याकडं. आमची सर्व्हिस आणि आमचं सगळं म्हणजे हे पाहून ते आमच्याकडं पुन्हा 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 आवर्जून येत आहे.
निश्चितच आपण पाहतो की एखादी सेवा जर आपण चांगली पुरवली किंवा आपला एखादा प्रोडक्ट चांगला असला तर लोकांना जर ते आवडलं तर ते पुन्हा पुन्हा आपल्याकडे येतात. तर कसा अनुभव आहे गेली 2 वर्ष ही अविरत सेवा देत असताना? आतापर्यंत किती टूर्स झालेत आणि सगळ्या टूर्स मधला अनुभव कसा आहे, लोकांच्या कशा प्रतिक्रिया भेटतात?
आतापर्यंत आपण साधारण एक 10 टूर केलेले आहेत आणि 10 टूरमध्ये प्रत्येकी आपण 30 ते 40 लोक, 30 ते 40 लोक आपण घेऊन गेलेलो आहे. आणि प्रत्येक टूरला आपण वयस्कर, वयोमर्यादित महिला असतात किंवा जेंट्स असतात, आपण त्यांना चांगल्या प्रकारची सुविधा तिथं उपलब्ध करून देणे आणि आपण स्वतः त्यांची तिथं खिदमत करतो, म्हणजे त्यांची सेवा करतो आपण. आणि त्या सेवे आपण चांगल्या प्रकारे केली त्याच्यामुळे ते आवर्जून आपल्याकडे येतात. आणि गेल्या 2 वर्षापासून आपल्याला खूप चांगले रिस्पॉन्स मिळत आहे, खूप चांगल्या प्रतिक्रिया त्यांच्या येत आहे आणि आपल्याकडून त्यांना सेवा मिळत असल्यामुळे ते आपल्याकडं आवर्जून येत आहे.
निश्चितच आज देखील तुमचा एक टूर निघतोय आणि तुम्ही जाणार आहात त्या पवित्र ठिकाणी. कसं वाटतंय आणि पुढील सगळी प्रोसिजर कशी असणार आहे? पुढील जे 15 दिवस जातील, ते जे काही उमरासाठी येणारे भाविक आहेत त्यांच्यासोबत पुढील 15 दिवस कसे जातील?
आता आम्ही आमच्या सोबत आता सध्याला 30 लोक आहे. अहमदनगरमधून 30 लोक आता आम्ही निघत आहोत. रात्री 12 वाजता आमची लक्झरी इथून टॉपअप पेट्रोल पंपापासून निघणार आहेत. आता आम्ही इथून मुंबईला रवाना होणार आहेत. रवाना झाल्यानंतर मुंबईला सकाळी 8 ते 9 दरम्यान आम्ही सकाळी पोहोचणार आहे.
3 वाजता आम्ही एअरपोर्टमध्ये जाऊन आणि 7, 7:15ला आमची फ्लाईट आहे. मग त्या फ्लाईटमध्ये आम्ही तिथं आमचा प्रवास चालू होऊन आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे एक 12:30च्या आसपास तिथं जद्दा एअरपोर्टला आम्ही पोहोचू आणि 12:30च्या नंतर आम्ही मक्काला पोहोचू. मक्काला पोहोचल्यानंतर आम्ही त्यांना तिथं हॉटेल केलेले आहे. त्या हॉटेलच्या सुखसुविधा त्यांना चांगल्या प्रकारे केलेल्या आहे. तिथं बस सर्व्हिस आहे त्यांच्यासाठी, AC rooms, AC बस, सगळ्या सुविधा आम्ही तिथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी तिथं त्यांचं दर्शन वगैरे करून आणि मग आम्ही मदिनेसाठी परत प्रवास, आमचा पुढील प्रवास हा मदिनेचा असणार आहे. आणि हे सगळं करून आम्ही 15 दिवसानंतर 22 तारखेला जद्दा एअरपोर्ट पासून आम्ही निघणार आणि मुंबई एअरपोर्टला आम्ही 23 तारखेला सकाळी 8, 8:30च्या दरम्यान तिथे येणार आहे. आता आमचा असा पुढील पूर्ण 15 दिवसाचा प्रवास हा तिथं आमचा 22 तारखेला आणि 23 तारखेला एअरपोर्टला, मुंबई एअरपोर्टला संपणार आहे.
निश्चितच ज्या पद्धतीने सर्व पूर्ण जे काही त्यांचं शेड्यूल आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे. तुम्ही जे इच्छुक लोक आहेत, समजा ज्यांना फ्युचरमध्ये उमराला जायचं आहे, ज्या म्हणजे आता या टूरमध्ये तुमच्यासोबत नाही पण फ्युचरमध्ये तुमच्यासोबत येऊ इच्छितात, त्यांना काय संदेश द्याल आणि त्यांना कोणकोणत्या फॅसिलिटीज आपण प्रोव्हाइड करतोय? जसं की काही टूर्स ट्रॅव्हल्स आपल्याला इन्स्टॉलमेंटची फॅसिलिटी देतात किंवा त्या पद्धतीचे काही फॅसिलिटीज किंवा इतर काही फॅसिलिटीज आपण प्रोव्हाइड करतात?
आता आम्ही सध्याला भाविकांसाठी म्हणजे आम्ही हाजी लोकांसाठी बरेच काही फॅसिलिटीज आहे. म्हणजे जे व्हीलचेअरसाठी जे वयस्कर जे लेडीज आहेत किंवा वयस्कर जे माणूस आहे, आम्ही त्यांच्यासाठी व्हीलचेअर उपलब्ध करून देणार आहेत तिथं. तसंच आम्ही स्वतःही आम्ही तिथं करतो. त्याच्यानंतर राहिला प्रश्न आपल्या इन्स्टॉलमेंटचा, तर आम्ही त्याच्यासाठी पण आमच्याकडं त्यांनी आवर्जून भेट द्यावी, त्यांच्यासाठी पण बरंच काही आमच्याकडं आहे.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की जर तुम्हाला देखील उमरासाठी जायचं असेल तर न्यू अल्कस्वापेक्षा बेटर चॉईस तुम्हाला कुठंच भेटणार नाही. तुम्हाला जर उमराला जायचं असेल, फ्युचरमध्ये जायची इच्छा असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही देखील साबीर भाईशी संपर्क करू शकता, हनीफ भाईंशी संपर्क करू शकता. आणि निश्चितच खूप सुंदर फॅसिलिटीज या ठिकाणी दिलेल्या आहेत. जसं की त्यांनी आता सांगितलं की पुढील 15 दिवसाचं शेड्यूल पूर्णपणे फिक्स झालेलं आहे. जर तुम्हाला देखील जायचं असेल तर आजच संपर्क करा. स्क्रीनवरती जे नंबर दिले जातात त्याच्यावरती लगेचच कॉल करा.